तुम्हाला जर हेल्दी राहायचं असेल आणि आजारांपासून स्वतःला दूर ठेवायचं असेल तर हा 9 to 1चा जो rule आहे ते तुम्ही फॉलो करा. तर 9 म्हणजे दिवसभरातून 9000 स्टेप्स, 9000 स्टेप्स म्हणजे 9000 पावलं कंप्लीट झाले पाहिजेत, ह्याकडे लक्ष द्या. त्यानंतर 8 म्हणजे दिवसभरातून कमीत कमी 8 ग्लास पाणी तरी तुम्हाला प्यायचंच आहे, जेणेकरून शरीरामध्ये डिहायड्रेशन होणार नाही. त्यानंतर 7 म्हणजे दररोज तुम्हाला 7 तासाची झोप घेणं गरजेचंच आहे. आपल्या शरीराला इंटरनल हिलिंगसाठी कमीत कमी 7 तास झोप घेणं आवश्यक आहे. त्यानंतर 6, हे काही 6 पदार्थ आहेत ते तुम्ही नियमितपणे तुमच्या आहारामध्ये घ्यायला सुरुवात करा. नट्स, सीड्स, हिरव्या पालेभाज्या, त्यानंतर फ्रुट्स आहेत, कुठलं ना कुठलं तरी फळ घ्या. त्यानंतर 5वं, तुमच्या प्रत्येक मीलमध्ये एक सर्विंग ऑफ प्रोटीन असलं पाहिजे. आणि 6वं आहे प्रोबायोटिक, म्हणजे दही किंवा ताक हे तुम्ही घेऊ शकता. तर असे 6 सर्विंग तुमच्या दररोजच्या डाएटमध्ये तुम्ही घेतले पाहिजे, त्याकडे लक्ष द्या. नंतर 5 म्हणजे दररोज 5 मिनिटाचं मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून स्ट्रेस कंट्रोलमध्ये राहतो. त्यानंतर 4, दिवसभरातून 4 स्ट्रेचेस असले पाहिजेत. म्हणजे खूप जण एका जागी जे खूप वेळ बसतात ते टाळण्यासाठी तुम्ही पाय हलवू शकता, पाय स्ट्रेच करू शकता किंवा हात आहेत, बॉडी आहे ती स्ट्रेच करू शकता. तर कमीत कमी 4 वेळा बॉडीची स्ट्रेचिंग करणं गरजेचं आहे. त्यानंतर 3, दिवसभरातून 3 वेळेपेक्षा जास्त खाणं अवॉइड करा. तुमचे जे काही मील्स आहेत ते फक्त दिवसभरातून 3च असले पाहिजेत, कारण काही जण सतत थोड्या थोड्या वेळाने खात असतात, तर हे तुम्ही अवॉइड करा. त्यानंतर सेकंड, तुमचा जो झोपण्याचा वेळ आहे त्याच्या 2 तास आधी काहीही खाणं आणि मोबाईल पाहणं हे अवॉइड करा. त्यानंतर 1, कुठली ना कुठली एक फिजिकल ॲक्टिव्हिटी दररोज करा. एक तर वॉकिंग, जॉगिंग, योगा, काहीही अशी एक ॲक्टिव्हिटी दररोज करा. तर हे 9 to 1चे जे काही rule आहेत ते तुम्ही नियमितपणे फॉलो केले तर आजाराला नक्की दूर ठेवू शकता. हा व्हिडिओ जो आहे सर्वांसोबत नक्की शेयर करा.